विभागीय क्रीडा संकुल छत्रपती संभाजीनगर, तेरा हजार रुपये पगार, कंत्राट कर्मचारी आणि भाऊचे कुटाणे. आता कुटाणे उघडकीस काय येतात? एका दुकानात खाते आणि डबल दुसऱ्या दुकानात खातं उघडायला गेला, कळलं का? म्हणून लक्षात आला. म्हणजे सांगायचं तात्पर्य पहा की छान गाणं आहे, तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, सोला सतरा सितारे संग बांध लाऊंगा. तू गेलता काय आलं चंद्र आणायला, तू सोबत काय घेऊन आला? चांदण्या बी घेऊन आला. आणि त्यामुळं सूर्य तिहार कोपला का नाही? तर काय असते, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे करण्याचा प्रयत्न केला की आपला कार्यक्रम उघडकीस येतो. अनेक नेत्याला व्हावं लागलं भाऊ की आपलं मूळ दुकान चालून आपण दुसऱ्या दुकानात खातं उघडायला गेल्यामुळं लय लोकांचे पदं गेले होते. तशी घटना छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुल या ठिकाणी घडली. प्रथम मला हेही म्हणायचं की क्रीडा संकुल आणि क्रीडा क्षेत्रामधला एक अलीकडं सर्वात मोठा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे, तो म्हणजे खेळाडू खेळणारा वेगळा आहे आणि सर्टिफिकेट मिळवणारा वेगळा आहे. दीड दोन लाखामध्ये सर्टिफिकेट विकल्या जातं, व्हेरिफिकेशनला पुन्हा पैसा वेगळा घेतला जातो, ते पोरगं प्रशासकीय सेवेमध्ये दाखल होतं आणि गोरगरिबाच्या लेकराकडे तेवढा पैसा नसल्यामुळं खरं सर्टिफिकेट खरा खेळणाऱ्या खेळाडूला मिळत नाही. यावर देखील सरकारनं कुठतरी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि हाच क्रीडा संकुलातला भ्रष्टाचार आज महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात गाजला, प्रत्येक यूट्यूब चॅनलला गाजला, न्यूजला देखील गाजला. आता घटना पहा, श्रीसागर आणि एक जीवन यशोदाचे पती हे दोन मुख्य आरोपी. घटना काय तर विभागीय क्रीडा संकुल छत्रपती संभाजीनगर याच्या विकासासाठी आलेले पैसे यांनी काय केलं तर हे जे पैसे आहेत इंद्रायणी बँकेमध्ये आले होते. मग हा पैसा उचलण्यासाठी उपसंचालकाच्या सह्या लागतात, तर यानं काय केलं, उपसंचालकाच्या ज्या सह्या होत्या त्या डुप्लिकेट मारल्या, त्याच्यानंतर ईमेल चेंज केला आणि भाऊनं काय केलं, एकवीस कोटी एकोणसाठ लाख बत्तीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये आपल्या अकाउंटवर वळवले. पण वळवल्याच्या नंतर काय असते की काही लोकांना भपका दाखवायची सवय असते, त्या भपक्यामुळं त्याचे आगाऊ कुटाने उघडकीस येतात. तसा ह्या भाऊचा कुटाणा उघडकीस आला. मग भाऊनं काय केलं तर भाऊनं आपल्या गर्लफ्रेंडला, आपल्या भाषेत आपल्या मैत्रिणीला, ज्याच्या नशिबात नाही तिलाही भाग्यवान आहे, कळलं का, तिला four B H K flat कुठं दिलाय, हा फ्लॅट दिलाय तिला छत्रपती संभाजीनगरमध्ये एअरपोर्टच्या समोर. त्यानंतर भाऊ बी एम डब्ल्यू कारमध्ये फिरू लागला. भाऊनं काय केलं, हिरे बी विकत घ्यायला गेलता. आता फुकटचा पैसा नाही, सातारा लुटून पुणे कोणी दान करणं भाऊ, कष्टानं मिळवलेला मिळकत असेल, पैसा असेल, त्याचा चला विचार करावा लागतो. त्याच्यानंतर भाऊनं काय केलं, चष्म्याला सोन्याच्या दांड्या टाकल्या. एवढ्या कुटाने भाऊनं केल्यावर भाऊ ऑफिसला गेल्यावर लोक कोमात गेले, याला पगार तेरा हजार आहे, हे बी एम डब्ल्यूमध्ये आले, याच्या चष्म्याच्या दांड्या सोन्याच्या आहेत. त्याच्यानंतर याचं जुगाड बी भारी ठिकाणी जमलंय, तिला बी फ्लॅट दिलाय, ती बी थन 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 तिथं उड्या मारायली. आणि म्हणून भाऊच्या या कुटाण्यामुळे भाऊ लक्षात आला. या संदर्भात पवार साहेबांना दिलेली अशी माहिती आहे. म्हणजे यानं एकवीस कोटी एकोणसाठ लाख स-, बत्तीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये बँकेचे वळवले, उपसंचालकाच्या डुप्लिकेट सह्या करून, ईमेलमध्ये बदल करून. पण मग क्रीडा संकुलातले माणसं झोपले होते का बाबा? आणि म्हणून गव्हर्नमेंटच्या विरोधात आम्ही कंत्राट भरती होऊ नाही, खाजगीकरण होऊ नाही म्हणून तर मोर्चे काढले होते, म्हणून तर आम्ही बेजार होतो, है ना. का असतील दहा पाच चांगले लोक कंत्राट कर्मचारी असून काम चांगलं करतील, कारण शंभर टक्के सरकारी कर्मचारी थोडं चांगलं काम करायलेत, त्याच्यात बी दहा पाच आहेत ना बंबाट भ्रष्टाचार करणारे. पण नव्वद टक्के भ्रष्टाचार का करत नाही? कारण सरकारी नोकरी लागवण्या अगोदर लागण्या अगोदर त्याला त्याच्या मायबापाचे कष्ट, त्याच्या मायबापाची मेहनत, त्याच्यानंतर कुठं लावलेला क्लास, त्या ठिकाणी मेथच्या अडचणी, त्या ठिकाणी लॅबमध्ये पाच सहा तास त्यानं खर्च केलेला वेळ आणि त्याच्यातून सरकारी नोकरीला घातलेली गवसणी, तर ती सहजासहजी ती नोकरी जाताना तो लाख वेळा विचार करेल, पण कंत्राट कर्मचारी विचार करेल माझं काय वाकडं होणार आहे, मग नोकरी जाईल. आणि मुख्य गोष्ट असते गव्हर्नमेंटचा पैसा पळवला आणि तो त्यानं खर्च केला तर गव्हर्नमेंट वसूल कसं करणार? समजा या टग्याकडे आता मागं पुढं काहीच नाही तर गव्हर्नमेंट देणार कसे? जसं आपल्या इथं चोरी झाल्यावर तेरा लाख रुपये त्यानं म्हण बारवर उडवले, कोणा त्या पोट्ट्यानं, सागर वंजारीनं. तर मला सांगा गव्हर्नमेंटनं आता मला तिथून असं आलं बाबा यानं उडवले, आम्ही काय करणार? मग तसं हा बी म्हणणार का नाही? मग कंत्राट कर्मचारी भे भेईल का बाबा, यानं four B H K flat तिला दिलाय, आता तिनं जर दुसऱ्याच्या नावावर केला तर मग सरकार ते वसूल करणार का? त्याच्यानंतर यानं बी एम डब्ल्यू घेतली, हिचे टायरं विरं घासले, इंजिनमध्ये काही बिघाड झाला तर तेवढ्या लिकून सरकारचे पैसे परत भेटतील का? त्याच्यानंतर यानं हिरा घेतला, हे कुठं नाईन्टी मारायला बसलं ते हिरा हरपला. यानं काय केलं, चष्म्याच्या दांड्या सोन्याच्या केल्यात, आपल्या इथं मित्र एकमेकाचा चष्मा आणतंय, याचा चष्मा कोणी हल्ला असेल तर मग सरकारला एकवीस कोटी एकोणसाठ लाख बत्तीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये मिळतील का हा प्रश्न. मुख्य कंत्राट कर्मचारी भरती दोन हजार एकोणीस पासून शासन घ्यायला बेजार होऊ लागलं, आम्ही त्याच्या विरोधात होतो. म्हणजे फेब्रुवारी दोन हजार बावीसला दिशा फॅसिलिटीज ह्या कंपनीमार्फत यशोदा आणि क्षीरसागर ह्या दोघांची नेमणूक झाली होती. कंत्राट कर्मचारी तेरा हजार रुपयात भाऊनं एवढे कुटाने केले, बी एम डब्ल्यू मध्ये फिरायलाय भाऊ, चष्मा सोन्याचा वापरायला, फक्त काच काचाचे. त्याच्यानंतर भाऊ हिरे विकत घ्यायला गेलाय. भाऊनं तिला फोर बी एच के छत्रपती संभाजीनगरमध्ये एअरपोर्टच्या समोर जर घेऊन दिला असेल तर मग एकवीस कोटी काय साधी रक्कम आहे का? म्हणून शासनाला विनंती आहे की बाबा सरकारी कर्मचारी भरती वस्तुनिष्ठ करा, घोटाळेबाजावर कारवाई करा, भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर कारवाई करा. आणि मुख्य गोष्ट, कंत्राट कर्मचारी भरती का नको, तर मायबाप आपल्या लेकराला शिकून एक स्वप्न पाहतात की माझं पोरगं सरकारचा जवाई व्हावं, माझं पोरगं सरकारी कर्मचारी व्हावं. म्हणून तुम्ही जागा काढाव्यात, परीक्षा वस्तुनिष्ठ चांगल्या पद्धतीनं, घोटाळे न होणार अशा पद्धतीनं घेऊन गोरगरिबाच्या लेकरांना चांगला न्याय द्यावा. आता भाऊला दहा पंधरा दिवस चांगला हाना, याच्याकडून कसे पैसे वसूल होतील ते पहा. आणि मुख्य गोष्ट, सरकारच्या तिजोरीतून जे पैसे गेलेत ते पुन्हा कसे परत येतील आणि क्रीडा संकुलमध्ये ज्या सुखसुविधा तुम्हाला त्या पैशातून करायच्या होत्या त्या करणार का, आता ती बी गोष्ट वाऱ्यावरच राहणार, याचाही प्रश्न आणि याचं उत्तर तुमचं तुमच्याकडं आहे. पण उपसंचालक आणि इतर कर्मचारी एकवीस कोटी एकोणसाठ लाख बत्तीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये जाईपर्यंत तुम्ही झोपले होते का? तुम्ही ऑफिसला जात होते का नव्हते? तुमच्या सह्या डुप्लिकेट कोणी मारत कसं होतंय? तुमचं बँकेच्या कर्मचाऱ्यासोबत बोलणं होतं का नव्हतं का? मुख्य हे दोघंच आरोपी आहेत का? याच्यात पुन्हा इतर यंत्रणा देखील दोषी आहे का? याच्यामागं सोर्स दुसरे आहेत, याचा देखील प्रशासनाने योग्य शोध लावावा आणि प्रत्येकाला कठोर कारवाई करून योग्य ती शिक्षा घडवावी, जेणेकरून पुन्हा है ना कमी वेळात लवकर भपका दाखवण्यासाठी, लवकर श्रीमंत होण्यासाठी पोरं आगळा वेगळा पाऊल उचलणार नाहीत, याची काळजी शासनाने घ्यावी. या दोन वर्षामध्ये टी व्हीवरल्या मीडियावरल्या एकदा न्यूज पहा आणि महाराष्ट्र कोणीकडे चाललाय याचा देखील प्रश्नाने उत्तर तुमचं तुम्हीच देसाल अशी एक तुमच्याकडून माफक अपेक्षा आहे. म्हणून कंत्राट कर्मचारी भरतीपेक्षा सरकार भरती घेऊन है ना सरकारी कर्मचारी भरती घेऊन ती योग्य पद्धतीनं वस्तुनिष्ठ आणि घोटाळे न होता घ्यावी, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.